नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा 186वा भाग. या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज 31 डिसेंबर 2023 हे साल संपतंय. उद्या 1 जानेवारी 2024 हे साल सुरू होतंय. तर या 31 डिसेंबरच्या निमित्तानं आणि नव्या वर्षाच्या उद्याच्या स्वागताच्या निमित्तानं आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे नक्की. आपण आता नव्या वर्षातच भेटणार ना, म्हणून. पुन्हा एकदा भेटायाचे एवढे तरी नक्की ठरवू. पुन्हा एकदा भेटायाचे एवढे तरी नक्की ठरवू, क्षण गेलेले टिपावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. पुन्हा एकदा भेटायाचे एवढे तरी नक्की ठरवू, क्षण गेलेले टिपावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. एक डहाळी एक झुल्यावर एकच झोका घेऊ आपण. एक डहाळी एक झुल्यावर एकच झोका घेऊ आपण, श्रावणात त्या भिजावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. एक डहाळी एक झुल्यावर एकच झोका घेऊ आपण, श्रावणात त्या भिजावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. पुन्हा आपली भेट व्हायची खात्री आता धूसर वाटे. पुन्हा एकदा भेट व्हायची खात्री आता धूसर वाटे, क्षेम कुशलपण कळवायाचे एवढे तरी नक्की ठरवू. पुन्हा आपली भेट व्हायची खात्री आता धूसर वाटे, क्षेम कुशलपण कळवायाचे एवढे तरी नक्की ठरवू. काळजातल्या जखमेवरती काळजातले औषध लावू. काळजातल्या जखमेवरती काळजातले औषध लावू, ओठी हसणे आणायाचे एवढे तरी नक्की ठरवू. काळजातल्या जखमेवरती काळजातले औषध लावू, ओठी हसणे आणायाचे एवढे तरी नक्की ठरवू. हिरवळीवरी चार क्षणांच्या चुकून आपण भेटू तेव्हा. हिरवळीवरी चार क्षणांच्या चुकून आपण भेटू तेव्हा, हासत हासत निघावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. हिरवळीवरी चार क्षणांच्या चुकून आपण भेटू तेव्हा, हासत हासत निघावयाचे एवढे तरी नक्की ठरवू. दोघांपैकी कोणालाही कळेल जेव्हा एक संपला.
दोघांपैकी कोणालाही कळेल जेव्हा एक संपला, अश्रू नाही ढाळायाचे, एवढे तरी नक्की ठरवू. दोघांपैकी कोणालाही कळेल जेव्हा एक संपला, अश्रू नाही ढाळायाचे, एवढे तरी नक्की ठरवू. शांत झोपही कधीच नव्हती, काळ झोप पण येत राहते. शांत झोपही कधीच नव्हती, काळ झोप पण येत राहते. स्वप्न नव्याने पहावयाचे, एवढे तरी नक्की ठरवू. स्वप्न नव्याने पहावयाचे, एवढे तरी नक्की ठरवू. पुन्हा एकदा भेटायाचे, एवढे तरी नक्की ठरवू. क्षण गेलेले टिपावयाचे, एवढे तरी नक्की ठरवू. क्षण गेलेले टिपावयाचे, एवढे तरी नक्की ठरवू. धन्यवाद. पुन्हा एकदा आज वर्षाखेरीच्या आणि उद्या सुरू होणाऱ्या नववर्षाच्या आपणा सर्व रसिकांना भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.